नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारचा मोठा निर्णय, या विद्यार्थ्यांच्या खात्यावर राज्य सरकार करणार महिन्याला दहा हजार रुपये जमा. नमस्कार मित्रांनो, नोकरीच्या शोधात बाहेर पडलेल्या तरुण तरुणींना कामाचा अनुभव नसल्याने अपेक्षित नोकरी मिळत नाही. त्यातूनच बेरोजगारीचे प्रमाण वाढत असल्याची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर बेरोजगारी कमी करण्याच्या उद्देशाने आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून बारावी ते उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा महिन्याच्या अनुभव काळात शासनाकडून दरमहा विद्यावेतन दिले जाणार आहे. त्यासाठी उमेदवारांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता, नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. किमान वीस रोजगार देणाऱ्या उद्योगांना या योजनेत सहभागी होता येणार आहे. दोन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात राज्यातील दहा लाख युवकांना या योजनेच्या माध्यमातून प्रशिक्षण काळात विद्ये विद्यावेतन दिले जाणार आहे. पण एका महिन्यात तो दहा दिवस किंवा त्याहून अधिक दिवस गैरहजर राहिल्यास किंवा प्रशिक्षणार्थी पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास त्या विद्यावेतन मिळणार नाही. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता पदवी, पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑन जॉब ट्रेनिंग व ॲप्रेंटिस बंधनकारक असून त्या तरुणांनाही या योजनेतून विद्यावेतनाचा लाभ दिला जाणार आहे. ही माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण असेच नवनवीन माहिती घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.